असं आहे की आपल्या माहिती अधिकाराप्रमाणे आपल्या महिलांना संरक्षण देण्यासाठी आणि जे पण आता आपल्या इथे भ्रष्टाचार होतो याच्या विरोधासाठी हा आपले ही संस्था काम करणार आहे, असे हा या संस्थेचं काम आहे.
शिवतेज माहिती अधिकार पत्रकार संरक्षण आणि महिला आघाडी संघटनेचा मी संचालक तथा राष्ट्रीय संघटक म्हणून गेल्या 1-1.5 वर्षापासून कार्यरत आहे. या संघटनेचा उद्देश आणि ध्येय एकच आहे की आज आपण बघतो समाजामध्ये बऱ्याच अंशी गैरव्यवहार चालतात, भ्रष्टाचार आहे, महिलांच्या तक्रारी दिवसेंदिवस वाढत आहेत. प्रत्येक ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट जे आहे हे पुरे पडू शकत नाही, त्यांच्याकडे जे मनुष्यबळ आहे हे कुठेतरी कमी पडतं आहे. मग कमी पडत असताना समाजात होतकरू तरुणांची तरुणींची अशी कुठलीही कमी नाही. आपल्या महाराष्ट्रातल्या जे आहेत तरुण तरुणी यांच्यामध्ये प्रगल्भ अशी इच्छा आहे की समाजासाठी आम्ही काहीतरी करू शकतो. अशा तरुण आणि तरुणींना, लेडीज जेंट्स यांना सोबत घेऊन आमची जी संघटना आहे ही वाटचाल करत आहे आणि समाजहिताचे कार्य आमच्या हातून जास्तीत जास्त व्हावे, समाजात अडीअडचणीत आलेला जो सर्वसामान्य जनमानूस आहे या जनमानसाची ज्या पद्धतीने आम्हाला मदत करता येईल, सर्वतोपरी आमचे प्रयत्न हे असतात की आम्ही तळागाळात जाऊन प्रत्येक ठिकाणी वरिष्ठ लेवलचे पदाधिकारी जाऊ शकत नाही, परंतु आमचा शिवतेजचा सदस्य जरी असेल तरी आम्हाला अभिमान वाटतो आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा की सर्वच ठिकाणी हे स्वतः वैयक्तिकरित्या त्या ठिकाणी उपस्थित होतात, हजर होतात आणि सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अहोरात्र झटायचं काम करत असतात.